हॅलो नमस्कार. चला तर काल नागेशच्या लग्नाला जाऊन आले आणि आज असणार रिसेप्शन पार्टी. तर म्हटलं थोडा लुक वेगळा करूया म्हणून नम्रताला सांगितलेलं की आज स्ट्रेटनिंग कर, कारण स्ट्रेटनिंग केल्यानंतर ना मला खूप छान वाटतं असं. तर मुद्दामच तिला सांगितलेलं आणि आता चला तयार होते. चला आता तयारी झालेली आहे, निघायचं आहे थोड्याच वेळात. सहा वाजत आलेले आहेत. तर मी आणि मी ॲक्च्युली एकटी जाणार होती, पण आता माझ्याबरोबर नम्रतासुद्धा रेडी झालेली आहे यायला, कारण अपूर्वा पण येते, तर त्यासाठी नम्रता पण इथून निघते. तर नम्रताने छान माझे हेअर स्ट्रेट केलेले आहेत. मी तिला सकाळी सांगून ठेवलेलं म्हणजे असं की मला आज स्ट्रेटनिंग करायची आहे, करशील का? तर आणि सकाळी मी आज सकाळी पण दादरला गेलेली, माझं थोडं म्हणजे असं पर्सनल काम होतं, त्यासाठी मी सकाळी पण दादरला गेलेली आणि आता पण पर पुन्हा मी दादरलाच चाललेली आहे, कारण आज आहे रिसेप्शन पार्टी. काल नंदेच्या मुलाचं लग्न झालं म्हणजे नागेशचं, आणि आज त्याच्या लग्नाची रिसेप्शन पार्टी आहे. चला आता आपण जाऊया आणि तिथलं मस्त एन्जॉय करूया. तर इथे नम्रता निघायची आहे, तयारी चालू आणि निघता निघता नेल पेंट.
ठीक है, आजा आजा. तो यारो मैं क्या कहता हूँ, अब्दुल आता है तो उसको दूध की चोरी वाली बात बता दो.
चला निघालेलो आहोत. नम्रता. तर आज जी साडी नेसली आहे ना रेड कलरची, तर ही साडी मी स्वतःच घरी बनवलेली आहे. म्हणजे हा कपडा मी आणलेला मार्केटमधून आणि त्यानंतर लेस आणलेली आणि त्याच्यातून मस्त साडी तयार केली. स्टेशनपर्यंत रिक्षाने जाऊया आणि तिथून मग पुन्हा ट्रेन. आज माझा सेकंड टाईम प्रवास होणार आहे ट्रेनचा. सकाळी जाऊन आली, आता पुन्हा सेम रूटला, आणि काल सुद्धा गेलेली.
काल गेलेलीस
म्हणजे चालू झालं की चालूच राहतं, नाहीतर मग घर. तर चला आता गोरेगाव स्टेशनला येऊन पोचलेली आहे आणि गोरेगाव स्टेशन ना एवढं छान आता मस्त एकदम डेव्हलप झालेलं आहे ना, खूप छान केलेलं आहे. तिकीट घरसुद्धा नवीन बनवलेलं आहे. तर आणि इथे ना सगळ्यात माझं आवडतं म्हणजे धावत्या जिन्यावरून जायचं. मला खूप छान वाटतं ह्या जिन्यांवरून जायला. आणि सकाळी ना मला लक्षातच नाही, तर मी चालत गेली, म्हणजे शिड्या उतरून गेली आणि चढून आलेली. तर आता अंधेरीची ट्रेन लागलेली आहे आणि आम्ही दादरची ट्रेन म्हणजे चर्चगेट ट्रेनची वाट बघतोय. म्हणून चर्चगेट चर्चगेट चला. आणि पंखा पण आहे ना, जरा इथे हवा लागते. तो काय त्याची हवा येते तेवढीच हवा भरपूर म्हणायची बाहेर आल्यावर. असं बसून ना ट्रेनकडे पाहताना आज मला माझ्या शाळेत जायची ना मी तेव्हाचे दिवस आठवले. जे जॉब करताना एवढं ॲक्टिव्ह व्हायचं, सकाळी धावत पळत यायचं, त्यानंतर गर्दीमध्ये ट्रेनमध्ये कसं बसं चढायचं आणि संध्याकाळ झाली की परत त्याच रूटला यायचं. असं ना कधी कधी नको नको व्हायचं, एवढा कंटाळा यायचा या गर्दीचा. तर आता इथून ट्रेन घेतल्यानंतर आम्ही दादरला उतरलो आणि मला ना ब्लाऊज पाहायचा होता रेडीमेडमध्ये, पण साईडची पट्टी जी आहे ना ती खूप बारीक होती आणि तिथे ना स्लीव्ज लावणं म्हणजे खूप कठीण आहे. स्लीव्ज होते पण तेवढ्याशा जागेमध्ये स्लीव्ज लावता येणार नाही आणि ते लावले तरीसुद्धा बरोबर बसणार नाहीत, यासाठी मग मी घेतले नाही. पण याच्या आधी मी एकदा ग्रीन ब्लाऊज जो घेतलेला ना तो परफेक्ट एवढा छान बसलेला. यासाठी मी विचार करत होती की एखादा अजून एक ब्लाऊज घेऊया, म्हणजे कोणत्याही साडीवरती मॅच जाईल. चला दादर मार्केटला आलेलो आहोत. इथून आता घ्यायची आहे टॅक्सी. खूप गर्दी, कधीही या बारा महिने दादरमध्ये गर्दी असतेच.
चला चला.
हम्म?
फेस मास्क भी रोड ऊपर लग रहा है.
कायचे? आणि कबूतरखान्याजवळ ना हे हनुमानजीचं जे मंदिर आहे ते खूप सुंदर मस्त असं मंदिर आहे. तर आम्ही जेव्हा वरळीला राहायचो ना त्यावेळेला दादरला वगैरे आलो की या मंदिरात जायचो, पण आता काही इथे येणं काही होत नाही असं. आणि इथून आता टॅक्सी केली कारण संध्याकाळची वेळ आहे, गर्दी पण खूप आहे आणि सिद्धिविनायकच्या इथे जायचं आहे. मग म्हटलं टॅक्सीने जाऊया, कारण तयार झाल्यानंतर आणि साडी नेसलेली आहे मग ना असं चालत जायला खूप भारी पडतं. पण जेव्हा मी सिद्धिविनायकला वगैरे येते ना त्यावेळेला मी मग चालतच जाते. ते पहा आम्ही आता टॅक्सीने इथपर्यंत आलेलो आहोत आणि मागेच आपल्या सा सिद्धिविनायक मंदिर आहे. बाहेरूनच आता बाप्पांचं दर्शन घेतोय आणि जायचंय हॉलकडे. तर हॉल त्या साईडला कुठे आहे मला पण एक्झॅक्ट माहीत नाहीये, तर आता रस्ता क्रॉस करून जावं लागणार आहे. तर इथे आम्ही तुम्हाला फ्रंट कॅमेरा करून दाखवते सिद्धिविनायक टेम्पल. गणपती बाप्पा मोरया.
चला, इथे आपल्याला लाईव्ह दर्शन झालेलं आहे. मस्त एकदम छान, मस्त एकदम. हा ना, आतलं लाईव्ह दर्शन पण झालं. चलो, आता आम्ही आता आता आई आणि भाऊ वगैरे गेलेले आहेत आतमध्ये, रांगेत आहेत, पण आता मी जात नाहीये कारण मग भरपूर वेळ होईल, गर्दी खूप आहे. चला, आता क्रॉस करूया.
ठीक आहे दर्शन. हमारू तर ही गई. आम्ही बाहेरच होता ना, आम्ही टीव्ही पर क्या.
<laughs> नम्रता सांगते आमचं आमचं झालं म्हणते दर्शन, तुमचं झालं का नाही अजून? मामाला विचारते. <laughs> त्यांना असं वाटेल की आता ट्रेनमध्ये होते आणि एवढं लवकर दर्शन कसं झालं.
हा बाप.
खूप गर्दी आहे ना मग, आज खूप गर्दी आहे. हे पहा, इथे आम्ही येऊन आता पोहोचलो. सिद्धिविनायकच्या अगदी समोर आहे पहा. आणि नणंदबाई आलेले आहेत, आमचे भाऊजी आलेत. चलो, हॉलमध्ये जाऊया, छान एसी मध्ये गारगार वाटेल.
पूर्ण बिझी आहे.
हा हो ना, घरून किती तयार होऊन निघा, इथे आल्यानंतर सात वाजले का नाही, साडेपाचला निघालेली मी घरून, सात वाजले.
आहे.
हे पहा. आणि बिचारे आमचे सावजी बॅग, नंदेची बॅग आमचे भाऊजी घेऊन चालले. काय पहा, नंदेची बॅग आमच्या भाऊजींच्या हातात. <laughs> इथे आता आई पण आली आहे.
किती माळ्यावर?
हा.
तिसरा.
ते काय म्हणतात बाई, कलिंगड ना, ते देखी लिया. पाછી आई कोण तुझे इનું નાવ ગતલી છે, ચલ તઈ દે જીનું ગતલી છે તઈ તઈલા.
नाव नाही. आ.
तुम्ही काय ना सर ना
एक्झाम आहे ना.
એક વોટરમેલન
तू फोन ऊपर.
मस्त फ्रूट पंच.
हॅलो.
नाही बोली असी व्हिडिओ कॉल पर तयार हो तयार हो.
ना मिळ में आया.
आणि इथे पहा आमची मावशी पण आलेली आहे. मावशी, मावशी इकडे बघा, या साईडला.
अरे कोण सिद्धिविनायक मूर्ती नाही की ते रवींद्र चव्हाणच्या.
हा, इथे दिस साईड. हा, ए आमची मावशी काल मावशी घरी कशी बसली असेल ना तिलाच माहित. लग्न लागेपर्यंत जीव इथेच लागला असेल. <laughs>
सिद्धिविनायक ना बरं म्हणजे ज्यांना.
घरात सगळे ज्यूस बनवून बनवून पिते.
बाकी फिर वो व्हाट्सअप कर दो फिर पूरा ये तीनों चार्जेस एक ही मतलब.
आता बाहेरचा ज्यूस तिला कसं वाटतं आपण एक्सप्रेशन घेऊया. मला नाही आवडतो बाहेर. ए वाव वाव.
हाँ, और और भी कुछ नहीं, वो तो मतलब बंदा कर डाला.
ताई काय माहिती का, घरी चांगले चांगले ज्यूस बनवून बनवून पित असते.
आका मने एक दिल ना, माझ्यासाठी येईल ना. मावशी, हावी स्टार्टर कसा आहे? छान आहे का? आधी मी खाऊन घेते आणि नंतर बोलते असं मावशीचं म्हणणं आहे. आ. खाव खाव. पाणीपुरी खाता ना? तर इथे सुंदर असं फोटो सेशन चालू आहे. मस्त छान छान पोजेस घेतले जात आहेत आणि फोटो काढतायत. आणि ना असं लग्नाच्या वेळेला जे नवरा नवरीचे फोटो असतात वेगवेगळ्या स्टाईलमध्ये काढलेले, खरं जेव्हा आपण अल्बम काढतो ना त्यावेळेला असे फोटोज पाहायला खूप छान वाटतात. तर माझ्या लग्नाचा अल्बमसुद्धा आहे, त्यात छान असे फोटो काढलेले, कधीतरी काढला तर नक्की मी तुम्हाला दाखवेन. आणि हे पहा आता आमच्या सावजीने मस्त एकदम घेतलेलं आहे पाणीपुरी. <laughs> तर एकीकडे पाणीपुरी आणि दुसरीकडे शेवपुरी, दही, रगडा वगैरे असं ना काउंटर लावलेले होते. आणि काल लग्ना लग्नामध्ये पण ना खूप छान असा काउंटर होता, तेव्हा पण मी पाणीपुरी आणि चाट खाल्लेला. आणि इथे सुद्धा मी शेवपुरी फक्त एकच नम्रताकडून घेतला, कारण अगदी जास्त खाल्लं ना तरीसुद्धा मला मग जमत नाही, त्यामुळे मी बाहेर आली नाही की थोडं कमीच खाते, अवॉइड करते असं. तर आम्ही खूप लवकर आलो होतो आणि नवऱ्याकडची मंडळी आत्ता आलेली आहे. तर अशा प्रकारे आता रिसेप्शनला सुरुवात झालेली आहे. नवरा नवरी स्टेजवर आलेत आणि छान त्यांचे असे मस्त फोटोजसुद्धा काढले. त्यानंतर ना लहान मुलांनी गणेश वंदना करत कार्यक्रमाची सुरुवात केली. खूप छान वाटलं असं.
Hi guys, very very lovely performance. What an energy, guys!
आता इथे आम्ही आलेलो आहोत जेवायला. चालू करूयात ना? कोण आलेलं आहे? हम्म? इथे जेवणासाठी वर टॅरेसवर आलो ना, तर समोरच अगदी छान असं ना सिद्धिविनायकांचं कळस दिसतंय. एवढं सुंदर वाटलं ना. आणि आम्ही जेवायला जिथे बसलो ना तिथे समोरच तेच होतं. मग जेवताना सुद्धा लक्ष समोर जात होतं, म्हणजे नम्रता तर अगदीच समोर बसलेली. आणि इथे आता जेवणासाठी छान छान असे पदार्थ होते. पास्ता वगैरे होता, सॅलड आहे, दहीवडे आहेत. तर आम्ही जेवून घेतो कारण दहा वाजलेले आहेत. घरी जाऊन पोचायला मला बारा वाजतील, त्यामुळे अजून खाली कार्यक्रम चालूच आहे. पण मी नम्रता आम्ही आलो वर, म्हटलं आधी जेवून घेऊया आमच्याबरोबर. मग ईशा पण, अनिशा पण आलेली आहे. ईशाला मिस करतोय म्हणून ईशाचं नाव आधी आलं. <laughs> आता अनिशा म्हणते कधीही आधी ना दीदीचं नाव घेतात, होतं ना असं? नाही होत? <laughs> ठीक आहे, चला आता आई पण आलेली आहे. हा चला मामी या बसा. अच्छा.
चलो, आम्ही आता बाहेर आलोय आणि एक्झॅक्ट अकरा वाजलेत आणि सिद्धिविनायकचा कलश अजून पण मस्त एकदम चमकतोय. चला, आता आम्ही निघतो इथून, टॅक्सी करेन मग स्टेशनला जाऊन तिथून मग ट्रेनने घरी पोचायला दीड ते दोन तास, दीड तास तरी मिनिमम लागेलच. इथे आता पाच मिनिटं आम्ही थांबलो टॅक्सीसाठी, पण एकही टॅक्सी थांबत नाही आहेत, कारण अकरा वाजलेत ना. तर चालत पुढे जातो. सिद्धिविनायकचं मेन गेट आहे ना तिकडे, तिथून कदाचित एखादी तरी टॅक्सी मिळेल स्टेशनपर्यंत. तर संध्याकाळच्या वेळेला अगदी गजबजीत असलेला हा पूर्ण दादरचा रस्ता अगदी मोकळा होता, सगळी दुकानं बंद होती, अगदी वेगळंच वाटत होतं. तर चला फ्रेंड्स, अशा प्रकारे हा ब्लॉग शेवट इथेच करते मी. भेटेन पुन्हा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. टिल then bye, मस्त रहा, गुड नाईट.